अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Krunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. अ, गेल्या दोन तीन दिवसापासून B Pharm, bachelor of pharmacy किंवा Pharm D, doctor of pharmacist याचं सी ई टी सेलच्या वतीने अधिकृत रजिस्ट्रेशनच्या डेट्स जाहीर झाल्या होत्या, परंतु अद्यापही सी ई टी सेलच्या वेबसाईटवर लिंक ॲक्टिव्ह झालेली नाही आहे, इनॲक्टिव्ह आहे. म्हणजे आणखीपर्यंत बी फार्मचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं नाही आहे. पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी कसल्याही प्रकारचं पॅनिक व्हायची गरज नाही. डेट जरी सी ई टी सेलने जाहीर केल्या असेल आणि लिंक जर ॲक्टिव्ह झाले तर नक्कीच डेट पुढे वाढणार आहे. बी फार्मचं रजिस्ट्रेशन येत्या काही दिवसात नक्कीच सुरू होणार, एक दोन दिवसामध्ये, सोमवारपासून वगैरे. तुम्ही पॅनिक न होता प्रतीक्षा करा, एवढंच सांगतो मी या प्रसंगी. दुसरं महत्त्वाचं मित्रांनो, फार्मसीसाठी जर तुम्हाला एक चांगल्या कॉलेजला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही कॅप राऊंडच्या माध्यमातूनच प्रवेश घ्यावा आणि प्रवेश प्रक्रिया करावी. मार्केटमध्ये हल्ली बऱ्याचशा कॉलेजनी घरोघरी जाऊन किंवा मार्केटिंग करणं, आपल्या जागा कॉलेजला भर भरण्यात याव्या यासाठी तुमचे सर्व डॉक्युमेंट घेतले प्रोव्हिजनल ॲडमिशनच्या नावाने आणि तेच तुमचे सर्व प्रवेश प्रक्रिया करणार आहेत. तर अशा पालकांचं एक नुकसान असं होऊ शकतं की तुमचे इतर चांगले कॉलेज निघून जातील ऑप्शनमधून. म्हणून बी फार्म करायचं असेल तर चांगल्या कॉलेजमधनं करा आणि चांगले कॉलेज कधीही घरोघरी फिरत नाही किंवा तुमचे डॉक्युमेंट घेऊन ते स्वतःच प्रवेश प्रक्रिया करून आपल्याच कॉलेजचं नाव टाकून आपल्याच कॉलेजला ॲडमिट करून घेत नाही. हे कोण करतं मित्रांनो? ज्या कॉलेजला ॲडमिशन न होण्याची भीती असते, जिथे प्लेसमेंट नाही, जिथे अनेक भौतिक सुविधांचा अभाव दिसतील, प्लेसमेंट तर नाहीच, एन बी ए पण नाही, नॅक पण ते ए ग्रेडेड राहू शकत नाही असे चांगले कॉलेज. त्यामुळे अशा मुलांनी नक्कीच विचार करावं आणि कॅपच्या मार्फत चांगल्यात चांगल्या कॉलेजला प्रवेश मिळेल यासाठी त्यांनी चारही प्रवेश प्रक्रिया, चारही राऊंडच्या प्रवेश प्रक्रिया अटेंड कराव्या. बी फार्मच्या बाबतीत हल्ली आता मला जी आमची टेलिकॉलरची टीम आहे याकडनं एक अभिप्राय मिळाला की फार कमी मुलं यावर्षी फार्मसीसाठी, त्यामुळे नक्कीच कट ऑफ जो आहे तो खाली येऊ शकतो आणि भरपूर कॉलेजची संख्या वाढली आहे फार्मसीची. त्यामुळे बी फार्म करताना मला काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहे. सर्वप्रथम त्या क्लास कॉलेजचं नॅक आणि एन बी ए झाला आहे का ते बघा. त्या कॉलेजमध्ये प्लेसमेंट आहे का, त्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल मोठमोठ्या लॅब्स आहे का जिथे तुम्हाला फार्मास्युटिकलचं पूर्ण प्रॅक्टिकली नॉलेज मिळेल, आणि सोबत तिथे रेग्युलर फॅकल्टीज आहेत का.
ह्या सर्वात महत्त्वाच्या बाबी तपासूनच तुम्ही बी फार्मला ॲडमिशन करावं. अदरवाईज तुमच्या डिग्रीला भविष्यात तेवढं महत्त्व राहणार नाही मित्रांनो, जेवढं तुमच्या नॉलेज, स्किल आणि एक्सपिरियन्सला असेल. म्हणून बी फार्म करायचं असेल तर चांगल्या कॉलेजमधनं करा. ज्यांनी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये लोकल कॉलेजला ॲडमिट डॉक्युमेंट देऊन ॲडमिशन केली असेल त्यांनी तात्काळ ते वापस घ्या आणि चांगल्या स्टँडर्ड काउन्सिलर थ्रू किंवा स्वतः प्रवेश प्रक्रिया करा. यावर्षी फार्मसीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये सुद्धा वेगवेगळे बदल शासनाने सुचवले आहेत. ते आता जेव्हा लिगली त्याचं माहितीपत्रक येईल त्याच्यामध्ये ते जाहीर होईल. जसं बी टेकचं झालं आहे तसंच फार्मसीचं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे प्रिपेअर राहा. स्वतः प्रवेश प्रक्रिया करत असाल तर काळजीपूर्वक करा, कसली चुकी होणार नाही याची दक्षता घ्या. सर्व नियम अटी ज्या दिल्या आहेत त्याचं पालन करा आणि काळजीपूर्वक प्रवेश प्रक्रिया हाताळा. आणि ज्यांना अशा कसल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नसेल आणि पाच किंवा दहा हजार रुपये खर्च करण्याची जर मानसिकता असेल तर तुम्ही नक्की कल्पतरूसारख्या काउन्सिलिंग सेंटरमधूनच प्रवेश प्रक्रिया करायला पाहिजे. कल्पतरू ही एक नामांकित आणि ट्रान्सपरंट, पारदर्शक आणि प्रामाणिक संस्था आहे, जिथे विद्यार्थ्यांचे मूळ कागदपत्र न घेता स्कॅन डॉक्युमेंटवरच तुमचाच मोबाईल आणि तुमचाच ईमेल रजिस्टर करून तुमची प्रवेश प्रक्रिया अचूक करून केली दिली जाते. तीनही राऊंड खेळून तुम्हाला चांगल्यात चांगलं कॉलेज मिळेल यासाठी प्रयत्न करतो. सोबतच तुम्हाला सर्व top to bottom colleges, NAAC, N B A graded colleges, placement देणारे कॉलेजेस, कॉलेजचे फी स्ट्रक्चर डिटेल्स, बऱ्याचशा फार्मसी कॉलेजला फीमध्ये व्हेरिएशन आहे. काही काही कॉलेजमध्ये दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये अवास्तव फीस घेतली जाते ज्याची गरज नाही आहे. आणि अशाच जर चुकीच्या कॉलेजमध्ये जर तुम्ही फसले तर तुमचे वर्षाला दहा पंधरा म्हणजे चार वर्षाला किती गेले, साठ हजार. म्हणून अशा कॉलेजमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की आपलं फसवणूक होऊ नये तर तुम्ही नक्कीच काउन्सिलिंग जॉईन करा. आम्ही पाच हजार दहा हजार घेऊ, पण तुम्हाला नक्की तुम्हाला शंभर टक्के प्रवेश चांगल्या कॉलेजला मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. ज्या मुलांना स्कोअर कमी आहे अजिबात काळजी करायची गरज नाही. कॅपमध्ये जरी चांगलं कॉलेज नाही मिळालं तरी अगेन्स्ट कॅपमध्ये तुम्हाला शंभर टक्के प्रवेशाची हमी आम्ही देऊ शकतो. कारण अगेन्स्ट कॅपला मागच्या वर्षी बऱ्याच फार्मसी कॉलेजच्या सीट वॅकंट होत्या आणि जे ओ बी सी किंवा जनरल कॅटेगरीचे बॉईज आहेत जे शंभर टक्के फी भरू शकत नसेल अशा मुलांनी आम्हाला नक्की संपर्क करा. आम्ही टी एफ डब्ल्यू एसमधून केवळ दहा टक्के फीजमध्ये तुम्हाला फार्मसीला प्रवेश मिळवून देऊ शकतो, एवढी माहिती आमच्याकडे आहेत.
म्हणून जर तुम्हाला एक योग्य व्यक् काउन्सिलिंग सेंटर पाहिजे असेल आणि अचूक प्रवेश प्रक्रिया करायची असेल तर Kalptaruचा नक्की विचार करा मित्रांनो. इथेच थांबतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढील अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुढील करिअरसाठी, तुमच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो. भविष्यात कुठेही माझी अडचण आली, माझी मदत लागली, माझा हेल्पलाईन नंबर देतो seven five double eight double seven three one zero one, seven five double eight double seven three one zero one. Thank you very much.